या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यात. येवल्यात महापर्युषण पर्वाची भव्य मिरवणुकीने सांगता करण्यात आली. येवल्याची पारंपरिक हलगी, ढोल ताशांच्या गजर, अग्रभागी गुरु महाराजांचा रथ यांची भव्य मिरवणूक काढून महापर्युषण पर्वाची भव्य सांगता करण्यात आली. टिपरी नृत्य आणि युवकांचे आनंद नृत्य यासह तब्बल 3 तास शोभायात्रा चालली. येवल्यातील गुलाबराव महाले यांनी वयाच्या 93व्या वर्षी हे 24वे अठाई तप केले. 8 दिवस फक्त पाणी घेत निरंकार उपवास करण्यात आला. या प्रसंगी सार्थक समदडिया, वृषभ पटणी, नविश्व पटणी यांनी प्रथम अठाई तप केले. रथाचे सारथ्य गुलाबराव महाले यांनी केले. छोटे मोठे उपवास करणारे लहान बालक देखील मिरवणुकीत सहभागी झाले होते. या प्रसंगी डॉक्टर स्वप्नील शहा, सुदेश पटणी, शेखर मेहता, सचिन पटणी, स्नेहल पटणी, पंकज शहा, सतीश समदडिया, अमित मेहता, वैभव मेहता, संकेत पटणी, निखिल पटणी, दत्ता महाले, दत्तकुमार उटावळे, सनी पटणी, सागर पटणी, दीपेश पटणी, दिलीप पटणी, विलास पटणी यांच्यासह जैन अजैन बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पर्युषण पर्व हे जैन धर्मियांचे 8 दिवसाचं सगळ्यात मोठं पर्व असतं. या पर्वामध्ये सर्वजण जैन बांधव महावीर भगवानची उपासना करतात आणि ज्यांना कोणाला शक्य असेल किंवा जवळजवळ सर्वच जण बिना खातेपता उपवास कोणी 8 दिवस, कोणी 7 दिवस, कोणी 3 दिवस असे सर्व करत असतात आणि महावीर भगवानला नमन करून सर्व प्रकारच्या ज्या काही तपस्या असतात त्या करण्यात येतात. आणि यावेळेला 11 साध्वीजी भगवंत येवल्यात आहेत, ज्यातले 3 रत्न हे येवल्यातल्या मुलींनी दीक्षा घेतलेल्या साध्वीजी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर आणि उत्साहात हा पर्युषण पर्व साजरा करण्यात आला. त्याची आज शोभायात्रा, रथयात्रा काढून सर्वांना महावीर भगवानला नमन करण्याची आपण संधी देत आहोत आणि सर्वांनी खूप जोमाने आणि स्फूर्तीने सर्व तपस्या करून आज या मिरवणुकीनंतर सगळ्यांना महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. धन्यवाद.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट.
तसेच उपलब्ध सुविधा: प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त, टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन्स समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.